श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कशी भरावी हे महत्त्वाचे उपाय काय आहेत, त्यामुळे वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसा येत राहील. तर बघा, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेची तसेच घरात जो घट बसतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलाची देवी कुळाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गा देवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात, घरामध्ये सुख समृद्धी नांदते. वर्षभर आपली देवी आपले रक्षण करते, आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवते, तारत असते. म्हणून देवीसाठी काही करताना आपण कमी पडता कामा नये. म्हणून देवीचा आदर सन्मान करून तिची ओटी भरावी. ओटी कशी भरावी हे आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल पहिल्यांदा तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, एका ताटात साडी ठेवावी. आपल्या इथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण धाग्यामध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता असते. रंग काळा किंवा निळा नसावा. त्याऐवजी देवीच्या साडीचा रंग लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडावा. एका ताटात साडी ठेवून त्याच्यावर खण ठेवावा. खणाचा रंग शुभ असावा, जसा की लाल, सोनेरी किंवा इतर. वर संपूर्ण पाणी भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी. त्याच्यानंतर हळदी, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावे. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. त्याला तांबूल असं म्हणतात. त्यात या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपले आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्वक प्रार्थना करावी.
तसेच ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ व्हावेत. मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथे अर्पण करायची असते. तसेच घरच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवासणीला पण देऊ शकता. तसेच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावा. त्यासोबत गुरुजींना देखील दक्षिणा किंवा सिदा देऊ शकता. नवरात्रीमध्ये नऊ दिवस कोणते उपाय करावेत हे आपण आता पाहूयात. आपल्या घरामध्ये वर्षभर कुठल्याही मार्गाने पैसा येत राहील. नवरात्रीच्या नऊ दिवस देवी आईची पूजाविधी पूर्ण केली जाते. दरम्यान देवी आईच्या नऊ वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा केली जाते. देवी आई आपल्या घरात आशीर्वाद देण्यासाठी वास्तव्यास येते. त्यामुळे नवरात्रीमध्ये केलेल्या उपायांचे फळ अनेक पटीने जास्त मिळते. कारण नवरात्रीमध्ये सर्वत्र आदिशक्तीचा वास असतो, म्हणून असे उपाय केल्याने ती प्रसन्न होते व आपल्याला प्रत्येक दुःखापासून मुक्त करत असते. चला तर मग बघूया आपण ते उपाय कोणते आहेत.
पहिला उपाय आहे, नवरात्रीत विड्याच्या पानांवर केशर ठेवा आणि माता दुर्गा स्तोत्र तसेच नावाचे पठण करावे. असे केल्याने घरात सुखशांतीचे वातावरण निर्माण होते. तसेच नकारात्मक ऊर्जेपासून बचाव होतो. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दुसरा उपाय आहे, नोकरीची खूप दिवसापासून काळजी असेल तर जर तुम्हाला तुमच्या
आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज सात वेळा लवंगाच्या जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. तसेच आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी लवंगांचा उपाय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगांची जोडी ठेवा आणि दुर्गे मातेला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून हे साहित्य कपड्यासह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुखसमृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. चौथा उपाय आहे, राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी नवरात्रीमध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगावर लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवांची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. हा उपाय केल्याने दुर्भाग्याचे रूपांतर सौभाग्यात होईल.
पाचवा उपाय आहे लवंग कापुराचा हा उपाय नकारात्मकता कमी करेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापुराचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज सकाळी नऊ दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते, कारण या नऊ दिवसांमध्ये एक वेगळ्याच प्रकारची सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वावरत असते. सहावा उपाय आहे पारिजातक ही वनस्पती दुर्गादेवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घराच्या बागेत पारिजातकाचे रोप लावल्याने दुर्गादेवी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. तसेच पैशाच्या समस्येपासून सुटका मिळते. सातवा उपाय आहे तुमच्या घराच्या बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. त्यामुळे लक्ष्मी आणि दुर्गादेवी या दोघीही प्रसन्न होतात आणि घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली असते. व्यवसायात खूप मोठ्या प्रमाणावर लाभ मिळतो. त्यानंतरचा आठवा उपाय आहे माता दुर्गेला जास्वंदाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्तांना इच्छित फळ प्रदान करते. त्यानंतरचा नववा उपाय आहे स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय करा. जर तुम्ही स्वतःचे घर बांधण्याचा किंवा विकत घेण्याचा विचार करत असाल तर नवरात्रीच्या काळात मातीचे छोटे घर बनवा आणि पूजेच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने देवी तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण करेल. त्यानंतरचा दहावा उपाय आहे प्रगतीच्या मार्गातले अडथळे दूर करण्यासाठी नवरात्रीत कोणत्याही दिवशी घरात तुळशीचे रोप लावा. जर तुमच्या घरी आधीपासूनच तुळशीचे रोप असेल तर एक नाणे हातात धरून तुमची इच्छा मनातल्या मनात बोला आणि नंतर हे नाणे तुळशीच्या रोपाखाली मातीत गाडून टाका. त्यामुळे तुमच्या प्रगतीचे नवे मार्ग मोकळे होतील. त्यानंतरचा अकरावा उपाय जो आहे तो म्हणजे घरातील क्लेश दूर करण्याचा. जर तुमच्या घरात नेहमी ताणतणावाचे वातावरण असेल तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर सतत नऊ दिवस कुंकू ठेवा आणि दुर्गा स्तोत्र आणि दुर्गा नामावलीचा पाठ करा. त्यामुळे घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होईल. त्यानंतरचा बारावा जो उपाय आपण पाहणार आहोत तो म्हणजे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर नवरात्रीच्या काळात विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि माता दुर्गा यांना त्या अर्पण करा. असे केल्याने धनप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे मानले जाते. या उपायाने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागणार नाही. त्यानंतरचा चौदावा उपाय आहे नोकरी आणि व्यवसायातील प्रगतीसाठी हे उपाय करा. नोकरीत प्रमोशन आणि बिझनेसमध्ये वाढ होण्यासाठी नवरात्रीच्या काळात विड्याचे पान घेऊन त्याच्या दोन्ही बाजूंना मोहरीचे तेल लावावे. त्यानंतर ते दुर्गा मातेला अर्पण करावे.
डोक्याजवळील सुपारी घेऊन झोपा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ती सुपारी दुर्गा मंदिराच्या मागे ठेवावी. असे केल्याने नोकरी किंवा व्यवसायातील सर्व अडथळे दूर होतात. त्यानंतरचा पंधरावा उपाय आहे ग्रहदोष दूर करण्यासाठी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी पाच हळदीचे कांड घेऊन ते लाल कपड्यात बांधून तुळशीच्या रोपाजवळ ठेवल्याने ग्रहदोष दूर होतात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शनी, राहू आणि केतूशी संबंधित वाईट प्रभाव दूर होऊ लागतात आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. त्यानंतरचा सोळावा उपाय जो आहे तो आजारपणापासून मुक्ती मिळण्यासाठी आहे. हे उपाय करून पहा. जर तुम्हाला कोणताही जुना आजार असेल किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगांपासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूंवर विजय मिळवून देखील देतो. त्यानंतरचा सतरावा उपाय जो आहे घरातील नकारात्मक ऊर्जा काढण्यासाठी. आता बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसात घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढावा. याशिवाय घरातील मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे चित्र देखील लावा व त्यामुळे कार्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात. घरच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक बनवल्याने घरात सकारात्मकता राहते आणि सर्व थकलेली कामे होऊ शकतात. आता त्यानंतर आंबा आणि अशोकाच्या पाण्याची माळ बनवून मुख्य दरवाजावर बांधून द्या. नवरात्रात आंबा आणि अशोकाच्या पानांची माळ बनवून मुख्य दरवाजावर लावल्याने घरात असणारी सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि घरात सकारात्मकता येऊन सुख आणि शांती नांदते. आणि त्यानंतरचा एकोणीसावा उपाय आहे तो म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वारावर लक्ष्मीची पावले काढावीत. नवरात्रात मुख्य दरवाजावर लक्ष्मीची पावलं काढली असल्यास घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि घरात सुखशांती नांदते. नवरात्रात एखाद्या दिवशी लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन केशरी भात अर्पण करावा. असे केल्याने घरातील सर्व अडथळे दूर होतात आणि देवी आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय करा. तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. त्यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान त्यांच्या बाराव्या अध्यायाचे पठण करावे. असे केल्यानंतर मनोकामना पूर्ण होतात. त्याच्यानंतर एकविसावा जो उपाय आहे, सवाष्णी महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीला सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. त्यानंतरचा बावीसावा उपाय आहे, नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांचे पालन केल्याने अनेक फायदे मिळू शकतात. त्याचसोबत काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळते. विड्याच्या पानांचे उप नवरात्रीच्या पाच दिवसात विड्याच्या पानांवर चंदनाने दुर्वा देवीचे बीजमंत्र लिहून तिच्या चरणी अर्पण करा. ओम ह्रीम क्लीम चामुंडे विच्चे हा मंत्र दुर्गा बीज मंत्र आहे. त्यानंतर नवमीच्या दिवशी हे विड्याची पाने गोळा करून लाल कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीत ठेवा. हा उपाय केल्याने आर्थिक समस्येपासून सुटका. बघा, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर पटकन माझ्या चॅनेलवरती जाऊन सबस्क्राईब जरूर करा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, एक तरी लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया आणि उद्या अशा छानशा नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.